मला कामाचा कंटाळा होता, म्हणून मी माझ्या घरात एक कामवाली ठेवली होती. ती मोलकरीण पूर्ण दिवस माझ्यासोबत घरात राहत होती आणि जेही काम मी तिला सांगत होते ते ती करत होती. ती जवळजवळ 20 ते 21 वर्षांची होती आणि दिसायला पण चांगली होती. आत्तापर्यंत तिचं लग्न झालेलं नव्हतं. कदाचित पैशांच्या गरजेमुळे तिला घरातील कामं करावी लागत होती. ती तिचं काम खूप मन लावून करत होती, पण जेव्हा ती झोपायची तेव्हा तिच्या रूममध्ये कोणीतरी आहे असंच वाटायचं. एक दिवस तर तिच्या रूममध्ये कुणाच्या तरी उलटी करण्याचे आवाज येत होते. मी आश्चर्यचकित होऊन गडबडीत बेडवर उठून बसले. शेजारी पाहिलं तर माझा नवरा माझ्या शेजारी रूममध्ये नव्हता. मला वाटलं की माझ्या नवऱ्याची तर तब्येत खराब झाली नसेल ना, म्हणून मी घाई गडबडीमध्ये धावत बाथरूमकडे गेले, पण वॉशरूममध्ये तर कोणीच नव्हतं. तेव्हा मी विचार केला की ते बाहेरच्या बाथरूममध्ये गेले असतील, पण मी तिथे जाऊन पाहिलं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तिथे उलट्या माझी मोलकरीण करत होती आणि तिची देखरेख माझा नवरा करत होता. तिला प्यायला पाणी देत होता आणि तिच्या कमरेवरून हात फिरवत होता. पण मला जास्त आश्चर्य या गोष्टीचं होतं की ती तर अजून कुमारी आहे आणि ती तर आमच्या घरून कुठे जातसुद्धा नव्हती, तर मग तिला उलट्या का होत होत्या? मला तर त्या उलट्यांचं कारण काही वेगळंच वाटत होतं, कारण माझा नवरा सतत तिच्या मागे पुढे फिरत राहायचा. आम्ही घरात फक्त 3च लोक राहत होतो, मी, माझा नवरा आणि मोलकरीण. माझ्या लग्नाला 7 वर्ष झाली होती, तरी आतापर्यंत आम्ही दोघेही आई-बाबा बनू शकलो नाही. एका दिवशी माझा नवरा मला म्हणाला की चल आपल्याला डॉक्टरांकडे जाऊन चेकअप करायला पाहिजे. तर मी माझ्या नवऱ्याला रागात म्हणाले की मी का जाऊन चेकअप करू, तुम्ही जा आणि तुम्ही तुमचा चेकअप करून घ्या. कमी माझ्यात नाही, जर काहीही कमी असेल तर ती तुमच्यात असेल. माझे पती पुढे काहीच न बोलता तिथून निघून गेले. पण दिवसेंदिवस आमच्या दोघांमध्ये बाळाला घेऊन वादविवाद वाढत जात होते, ज्यामुळे माझा नवरा त्यांचा जास्तीत जास्त वेळ घरी घालवत नव्हता आणि मग रात्री उशिरापर्यंत ऑफिसमधून घरी येत होता आणि घरी येऊन सरळ झोपून जात होता. मी पूर्ण दिवस घरामध्ये एकटी बसून बसून बोर होऊन जात होते, म्हणून मी सुद्धा घरामध्ये काम करणाऱ्या मोलकरणीला ठेवून घेतलं. मी तिच्याकडून दिवसभर घरातील कामं करून घेत होती आणि मी स्वतः माझ्या मैत्रिणी आणि किटी पार्टीमध्ये व्यस्त राहत होती. पण हळूहळू मी पाहिलं की आमच्या घरातील वातावरण बदलत जात होतं. माझ्या पतीला आमच्या घरातील मोलकरणीच्या हातचं जेवण खूप आवडायला लागलं होतं. एका दिवशी मी माझ्या मोलकरणीला घरी सोडून माझ्या किटी पार्टीसाठी निघून गेली. मला किटी पार्टीमध्ये जवळजवळ 4 तास लागले होते. मी त्या दिवशी एकदम थकून घरी पोहोचले आणि मग मी दरवाजाची बेल वाजवली. मी खूप वेळापर्यंत दरवाजाची बेल वाजवली, पण मोलकरीणने दरवाजा उघडला नाही आणि मी रागात येऊन दरवाजाला पायाने लात मारायला सुरुवात केली.
मग एकदमच माझ्या मोलकरीणने दरवाजा उघडला. मी तिला बघता क्षणी जोराने तिच्यावर तुटून पडले की काय कुंभकर्णासारखी झोपली होतीस की तुला दरवाजाचा आवाजसुद्धा आला नाही. पण जेव्हा मी तिच्याकडे लक्ष देऊन पाहिलं तर तिने आज लाल कलरची एक सुंदर साडी नेसली होती आणि ती त्यावेळी पूर्णपणे अस्तव्यस्त झालेली होती, जसं कुणीतरी घाई गडबडीमध्ये साडीला लपेटलेली असेल. मी मोलकरणीला रागात चिडून म्हणाले की ही साडी तुझ्याकडे कुठून आली आणि तुझी ही साडी अशी कशी झाली आहे? तुला जर व्यवस्थितपणे नेसता येत नाही तर नेसतेस कशाला तू? मग माझी मोलकरीण थोडं घाबरत आणि दबक्या आवाजात म्हणाली, मॅडम, ही साडी माझ्या आईची आहे. आज मला माझ्या आईची खूप आठवण येत होती म्हणून मी आज नेसून घेतली. आणि असं म्हणत ती तिची साडी व्यवस्थित करायला लागली. मी रागात घराच्या आत आले आणि तिला चहा बनवायला सांगितलं. पण तेवढ्यात मी पाहिलं की माझा नवरा आमच्या बेडरूममधून बाहेर येत होता. मी त्यांना पाहून आश्चर्यचकित होऊन विचारले, अरे तुम्ही तर कधीच घरी थांबत नाही, आज तुम्ही घरी काय करत आहात आणि ते पण ह्यावेळी जेव्हा मी घरी नव्हते? त्यावर तो म्हणाला की आज त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून मी आज ऑफिसमधून लवकर घरी आलो. तर मग मी आता घरीसुद्धा येऊ शकत नाही का? यासाठी सुद्धा मला तुझी परमिशन घ्यावी लागेल का? मी माझ्या नवऱ्याचं वागणं पाहून चूप राहणंच योग्य समजलं, कारण जर मी पुढे काही बोलले असते तर आज पुन्हा एकदा आमच्यामध्ये भांडण झालं असतं. आणि असंच बघता बघता त्या मोलकरणीला आमच्या घरात काम करता करता खूप महिने झाले होते. आता हळूहळू करून माझे पतीसुद्धा घरी थांबायला लागले. त्यांच्या वेळेप्रमाणेच ऑफिसला निघून जात होते आणि कधी कधी तर त्यांच्या ऑफिस सुटल्याच्या आधीच घरी येऊन जात होते. आधी ते माझी घरातल्या कोणत्याही कामात मदत करत नव्हते, पण आजकाल मी पाहत होते की जेव्हाही माझी मोलकरीण काही कामं करत होती तर माझा नवरा दुसऱ्या कामाला लागून जात होता. जेव्हा मी त्यांना बोलत होते की आपण काम करण्यासाठी घरात एक मोलकरीण ठेवून घेतली आहे तर तुम्ही काम का करत आहात, तर मग माझा नवरा मला हे सांगून चूप करत होता की काम केल्यामुळे माणसाचं शरीर स्वस्थ राहतं आणि मी तुझ्यासारखा काम चुकार बनवून नाही राहू शकत. जेव्हा बघावं तेव्हा माझा नवरा स्वयंपाकघरात घुसलेलाच असायचा. मोलकरीण आणि माझा नवरा कधीकधी सोबत मिळून स्वयंपाक करत होते. जर मी माझ्या नवऱ्याला काही बोलले तर माझे पती रागात येऊन मला बोलत होते, एक तर मी तुला खुश करण्यासाठी माझ्या हाताने तुझ्यासाठी जेवण बनवत आहे, वरून तू माझ्यावरच संशय घेत आहेस. मी तर फक्त त्या मोलकरणीकडून थोडीशी मदत घेत होतो. मी पुन्हा माझ्या नवऱ्याचं बोलणं ऐकून चूप राहत होती. कदाचित खरंच माझे पती आमच्या नात्याला चांगलं बनवण्यासाठी हे सगळं करत असतील आणि माझ्या अशा बोलण्याने आमचं नातं पुन्हा खराब व्हायला नको. एके रात्री मी आणि माझा नवरा दोघं सोबत झोपलेलो होतो की तेवढ्यात अचानक माझा डोळा उघडला, कारण मला खूप तहान लागली होती. मी माझ्याजवळ ठेवलेला पाण्याचा जग हातात घेतला तर त्यात पाहिलं तर त्यात पाणी नव्हतं. तेव्हा मी पाहिलं की माझ्या बेडरूममध्ये माझा नवराही नव्हता.
मी माझ्या नवऱ्याला वॉशरूममध्ये पाहिलं, पण तिथे सुद्धा ते नव्हते. मी त्यांना घरात सगळीकडे शोधलं, पण ते घरात कुठेही नव्हते. आणि मला जास्त हैराणी तर तेव्हा झाली जेव्हा समजलं की माझी मोलकरीणसुद्धा घरात नाही आहे, तीसुद्धा तिच्या रूममध्ये नव्हती. आता तर माझा संशय अजूनच जास्त वाढत होता. मग मी माझ्या पती आणि मोलकरणीला शोधत शोधत गच्चीवर सुद्धा गेले. जसं मी माझ्या नवऱ्याला गच्चीवर पाहिलं तेव्हा आमची मोलकरीण आणि माझा नवरा गळ्यात हात टाकून एकमेकांना मिठीत घेऊन उभे होते. मी एकदम जोरात ओरडले, हे सगळं काय चालू आहे? ते दोघं मला पाहून घाबरले. माझा नवरा मला म्हणाला की कुठे काय होत आहे, काहीच तर नाही. मी पाणी पिण्यासाठी उठलो होतो तेव्हा मी पाहिलं की आपली मोलकरीण गच्चीवर जात आहे, म्हणून मी सुद्धा तिच्या मागे मागे तिला पाहायला आलो होतो. मी पाहिलं तर ही इथे उभी राहून रडत होती. तिला तिच्या घरच्यांची आठवण येत होती. मी तर फक्त तिला चूप करत होतो. तुला संशय घेण्याची सवय पडली आहे, तू कधीही कुणासोबत सुखी राहू शकत नाही. आणि मला खूप काही ऐकवून तिथून निघून गेला. पण माझ्या मनात संशयाचं बीज तर पडलं होतं आणि रागात माझ्या मोलकरणीला सुनावून मी माझ्या रूममध्ये निघून आले. आता माझी मोलकरीण मला एक मिनिटसुद्धा सहन होत नव्हती. मी निर्णय घेतला की आता मी तिला घरातून बाहेर काढेन. पण जसं मी माझ्या नवऱ्याला तिला कामावरून काढण्यासाठी सांगितलं तर त्यांनी साफ नकार दिला. ते मला म्हणाले की तू तर मला जेवण बनवून देत नाहीस आणि जर कोणी दुसरा बनवून देत आहे तर तुला तिलासुद्धा कामावरून काढायचं आहे. नाही, ही मोलकरीण कधीच कुठेच जाणार नाही. मी माझ्या नवऱ्याला माझ्यावर संताप करताना पाहून विचार करायला लागले की मी या मोलकरणीला कामासाठी ठेवलंच का? यापेक्षा चांगलं तर आधी होतं. कमीत कमी आम्ही पती पत्नी एकमेकांसोबत भांडत होतो, पण सोबत तर होतो. आता तर माझा नवरा माझ्यापासून आधीपेक्षा जास्त दूर झाला होता. एके दिवशी माझी मोलकरीण काम करत होती. काम करता करता मी पाहिलं की तिला उलटी यायला सुरुवात झाली. तिची उलटी ती आजारी असल्याची उलटी वाटत नव्हती. मला तर काही वेगळीच गोष्ट वाटत होती. तिला आमच्या घरी राहून खूप महिने झाले होते आणि ती आमच्या घरून दुसरीकडे कुठे बाहेरसुद्धा जात नव्हती. मग तिच्यासोबत हे सर्व काही कसं होऊ शकतं? मी विचार केला की वेळ बघून तिच्याशी बोलेन. तेवढ्यात त्याच दिवशी रात्री मला उलटी करण्याचे आवाज आले. जेव्हा मी उठून पाहिलं तर माझे पती माझ्या जवळ नव्हते. मी बाहेर जाऊन पाहिलं की ही उलटी कोण करत आहे. मी वॉशरूममध्ये तिला पाहून तर बिलकुल हैराण होऊन गेले, कारण तिथे माझी मोलकरीण उलटी करत होती आणि माझा नवरा तिला एका पत्नीप्रमाणे सांभाळत होता आणि तिची काळजी घेत होता. मी ते पाहून रागात चिडून माझ्या पतीला म्हणाले की तुम्हाला आतासुद्धा काही बोलायचं आहे का? तुम्ही मला सांगाल की हे सगळं काय चालू आहे? तुम्ही या मोलकरणीसोबत अशा पद्धतीने कसे उभे राहू शकतात? ही तुमची लागते तरी कोण?
तेवढ्यात माझा नवरा रागात येऊन बोलू लागला की ही माझ्या मुलाची आई आहे, जे तू कधीच होऊ शकत नाही. मी तुला किती वेळेस बोललो की तुझ्यावर उपचार करू म्हणून, पण तू तुझ्या गर्विष्ठपणामुळे माझे एक सुद्धा ऐकले नाही. वरून तू माझ्यामध्ये असलेल्या कमी काढायला सुरुवात केली होती. आता बघून घे, आपल्या मोलकरणीच्या मुलाचा बाप मी आहे आणि आता मी तुला घटस्फोट देईन आणि मी हिच्याशी लग्न करून माझं पुढचं जीवन व्यतीत करेन. माझे पती मला खूप काही बोलून झाल्यानंतर त्या मोलकरणीला घेऊन आमच्या रूममध्ये गेले. माझ्या पतीचं असं बोलणं ऐकून मला घटस्फोटाची सुद्धा गरज नव्हती. मी त्या क्षणी माझा सर्व सामान पॅक केला आणि मी माझ्या घरी निघाले आणि जाताना माझ्या पतीला म्हणाले की असू शकतं की माझ्यामध्येच काही कमी असेल, मीच माझ्या नात्याला सांभाळून ठेवू शकले नाही, म्हणून मला क्षमा करून द्या आणि आता मी तुमच्या आयुष्यात पुन्हा कधीच परत येणार नाही. हे म्हणून मी माझे अश्रूंनी भरलेले डोळे घेऊन तिथून निघून गेले. आणि त्यानंतर त्या घरामध्ये माझे पती, ती मुलगी आणि त्यांचे मूल असे राहत होते. पण माझं आयुष्य पूर्णपणे विरान झालेलं होतं. माझ्या आयुष्यात पूर्णपणे अंधार पसरला होता. मी माझ्या आयुष्यात माझ्या नवऱ्याची जागा दुसऱ्या कुणालाच देऊ शकत नव्हते. तुम्हाला काय वाटतं, माझ्या नवऱ्याने जे केलं ते योग्य की अयोग्य? मी सुद्धा माझ्या गर्विष्ठपणामुळे आमचं नातं सांभाळू शकले नाही. तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.